नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. महाराष्ट्रामध्ये आज पूर्णतः आपल्याला उघडीप दिसते, कुठेही फारसं पावसाळी वातावरण नाही. वातावरण बदलतंय, वातावरण आता खंडात्मक परिस्थितीकडे सरकतंय. महाराष्ट्रात उघडीप सुरू होणार आहे. जी एफ एस मॉडेलनुसार अजून महाराष्ट्रात ढगाळ परिस्थिती आहे. विरळ पावसाची शक्यता देखील आज आहे. कोकणात आणि विदर्भात त्याचं प्रमाण थोडं जास्त राहण्याची शक्यता आहे. उद्या दहा तारखेला महाराष्ट्रातली मोठी उघडीप सुरू होते. उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा अशी उघडीप असेल. विदर्भात पावसाची शक्यता अजून कायम आहे. कोकणातील पाऊसही कमजोर होईल, परंतु ढगाळ परिस्थिती असेल. केवळ विदर्भात विरळ शक्यता आहे पावसाची आणि जळगाव जिल्ह्यामध्ये ढगाळ वातावरण राहील. कोकणातही ढगाळ वातावरण, विरळ सरींची शक्यता अजून कायम आहे. मात्र उर्वरित महाराष्ट्रातील उघडीप स्पष्ट जाणवते. विदर्भ आणि कोकण ढगाळ परिस्थिती, हलका पाऊस. मात्र मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्रात पूर्ण कडकडीत उघडीप आहे. तीच परिस्थिती आपण तेरा तारखेला बघतो. विदर्भ, कोकण पावसाळी वातावरण राहणार आहे. विदर्भात पावसाळी वातावरण उत्तरेकडून वाढताना दिसतंय चौदा तारखेला. कोकणातील पाऊस मात्र कमजोर होतोय आणि उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा ही उघडीप स्पष्ट आहे. ही उघडीप विदर्भापर्यंत पंधरा तारखेला पोहोचते. संपूर्ण महाराष्ट्रात पंधरा ऑगस्ट हा उघडपीचा दिवस ठरला तरी गडचिरोली जिल्ह्यात मात्र पाऊस असणार आहे. सोळा तारखेला एक स्पष्ट उघडीप आपल्याला या ठिकाणी जाणवते. मात्र सोळा तारखेला पालघर आणि ठाण्याच्या दरम्यान पावसाळी वातावरण राहू शकतं. तीच परिस्थिती सतरा तारखेलाही राहील. जवळपास हे उघडीप अठरा तारखेपर्यंत या मॉडेलने स्पष्ट दाखवली आहे. पुढील दहा दिवसाचं जरी आपण पावसाचं निरीक्षण केलं तरी देखील कोकण किनारपट्टीमध्ये पाऊस राहील. उत्तर महाराष्ट्राच्या काही भागात पाऊस राहण्याची शक्यता आहे. नागपूर, भंडारा, गोंदियाच्या किंवा अमरावती, अकोल्याच्या उत्तरेला पाऊस राहण्याची शक्यता आहे. इतरत्र पाऊस उघडणार आहे. महाराष्ट्रात स्थानिक वातावरणामुळे विरळ पावसाची शक्यता राहणार आहे. पण धावता अंदाज जर बघितला तर कोकणामध्ये आजही पावसाची शक्यता आहे. विरळ महाराष्ट्रामध्ये पावसाची शक्यता आहे. उत्तर महाराष्ट्रामध्ये अजूनही पावसाचं अनुकूल वातावरण आहे. कोकणात मोठी ढगाळ परिस्थिती अकरा तारखेपर्यंत दिसते, पावसाची शक्यता दिसते. जळगाव जिल्ह्यामध्ये अजून पाऊस राहणार आहे. नाशिक पश्चिम आणि उत्तर महाराष्ट्रात थोडी ढगाळ परिस्थिती जास्त काळ राहील.
संपूर्ण सह्याद्रीच्या पर्वतरांगांवर आणि कोकणामध्ये हलक्या ते मध्यम सरी याही काळात राहणार आहेत. परंतु महाराष्ट्रामध्ये आता एक दीर्घ अवधीचा सतरा अठरा तारखेपर्यंतचा एक मोठा पावसाळी खंड तयार होणार आहे. या काळात शेतकऱ्यांनी आपल्या शेतीची कामं उरकावीत, कारण दीर्घकाळ वातावरण पावसाचं राहिल्यामुळे शेतीची कामं शेतकऱ्यांना उरकता आलेली नाहीत. पावसाचं प्रमाण कमी होण्यासाठी शेतकरी प्रतीक्षा करत होते. काही विभागामध्ये अजून मोठे पाऊस झालेले नाहीत. नदी, ओढे, नाले, विहिरींना पाणी आलेलं नाही. या ठिकाणी आता साधारण वीस ऑगस्ट नंतर पावसाचं वातावरण बदलेल आणि मोठ्या प्रमाणात पाऊस होईल. अजून कोकणातही मुसळधार पाऊस होण्याची शक्यता तिसऱ्या आठवड्यामध्ये ऑगस्टच्या आहे. सतरा तारखेपासून थोडा बदलायला लागेल. पावसास पूरक असं वातावरण तयार व्हायला सुरुवात होईल. आपण अठरा तारखेला बघतो की वातावरणात ढगाळ परिस्थिती निर्माण व्हायला सुरुवात होणार आहे. म्हणजे साधारण अठरा तारखेपर्यंत आपल्याला हे उघडीप जाणवते. त्यानंतर मात्र वातावरणात बदल व्हायला सुरुवात होईल.